राज्यभरामध्ये जमीन उत्खननाला बंदी असताना देखील लँड माफिया जमीन डेव्हलपिंगच्या नावाखाली डोंगर फोडून त्यातून मुरुम आणि माती सर्रास विक्री करत आहे आणि असाच बेकायदेशीर प्रकार पुरंदर तालुक्यातील दौंडज येथे घडलेला आहे. दौंडज हद्दीतील गट नंबर 931 मधील डोंगर कुठलीही शासकीय परवानगी न घेता डेव्हलपिंगच्या नावाखाली फोडून त्यातील लाखो रुपयांची माती आणि मुरुम विक्री करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रकार सुरू आहे. आणि याबाबत वेळोवेळी दौंडज तलाठी तसेच सर्कल यांना अर्ज आणि फोन करून देखील यावर कुठलीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांचा हात नाही ना अशी शंका यावेळी उपस्थित होते आणि याबाबत चौकशी होऊन सदर जागा, या जागेचे मालक आणि राजकीय वरदहस्त असलेले लँड माफिया तसेच शासकीय अधिकारी यांच्यावर कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जात आहे.
किती गाड्या काढल्या?
एकच डिझेल द्यायला असतो त्यामुळं.
काय संबंध तुमचा मुरुम न्यायचा? संबंध काय? आमची जागा आहे, तुझा मुरुम न्यायचा संबंध काय? हा, तुझं लायसन आहे का तुझ्याकडं? कुठे दाखव. फोन नको लाव कोणाला, थांब जरा. तू लाव लायसन, दाखव तुझं. हा, कुठे दाखव, कुठे? आत्ता दाखव की. मग गाडी कशी चालवतो रस्त्याने? हा, लायसन आहे का खरं तुझ्याकडं? दाखव, फोटो दाखव मोबाईलमध्ये.
नाही, घरी मोबाईल मध्ये नाही.
जातो.
Pravin Awale, star Maharashtra news, Purandar.